तर कोलंबस आपल्या देशात जन्माला आला असता तर अमेरिकेचा शोधच लागला नसता. का तर त्याच्या बायकोने त्याला 10 प्रश्न विचारले असते, कुठं चालले, कशाला चालले, गरज आहे का, आणि मग चाललंय तर येताना भाजी घेऊन या.
नाव काय तुझं?
श्रेया. श्रेयावल्ली.
मग थोडा वेळ उन्हात उभी राहून ये. वल्ली झालीस ना तू. मॅडम, आता आम्ही गरीब राहिलेलो नाही, आम्ही आता श्रीमंत झालो आहोत.
आणि
आमच्याकडे दोन बैल आहेत, एक काळा एक पांढरा.
अरे वा, क्या बात आहे.
मग
ए मला सांग, तुम्ही त्यांना असं बांधून वगैरे कुठे ठेवता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला
पांढऱ्याला गोठ्यात बांधतो.
आणि काळ्याला?
<laughs> गोठ्यातच.
त्यांना असं पाणी प्यायला वगैरे कुठे घेऊन जाता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला
काळ्याला नदीवर.
आणि पांढऱ्याला?
त्याची लय नाटक बाई, सोमवार मग नदीवरच.
हा, त्यांना खायला काय देता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला आणि काळ्याला?
त्याला गवत, गवत.
सातवी.
सातवी आठवी शिकली मी, आठवी. तू किती शिकलीस?
SSC.
SSC तीनच. मी बघ आठवी हेल पाच. अरेंज मॅरेज म्हणजे गुपचूप भांडी घासायची दार लावून, आणि लव्ह मॅरेज म्हणजे प्रेमाने भांडी घासायची.
क्या बात है, क्या बात. तुमचं कुठलं मॅरेज आहे वहिनी?
म्हणजे अरेंज मॅरेज,
<laughs> अच्छा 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 अच्छा.
अरेंज मॅरेज. हा.
एवढा विचार केल्यानंतर तुम्ही सांगताय म्हणजे काहीतरी त्याच्या मागे बॅकस्टोरी असेल, ती मी तुमच्याकडून जाणून घेणारच आहे.
हम्म.
F for
अण्णा फुकट्या,
G for.
अण्णाची गाडी, गाडी.
चांदीच्या वाटीत ठेवला गुलाबजाम, त्याला मुंग्यांची रांग.
अच्छा, वा, हे चांगलं होतं.
चांदीच्या वाटीत ठेवला गुलाबजाम, त्याला मुंग्यांची रांग.
हा.
चांदीच्या वाटीत ठेवला गुलाबजाम, त्याला मुंग्यांची रांग. चांदीच्या वाटीत.
पुढे मला किती वेळ झाला.
गप्प बसा, काही बोलू नका, मी आहे ना म्हणून टिकले.
तुम्हाला सांगतो मंडळी, सगळ्यात जास्त बोलल्या जाणाऱ्या वाक्यामध्ये हे वाक्य दुसऱ्या नंबरला असेल, मी आहे म्हणून टिकले.
आणि दुसरं.
2 महिने झाले थांबतच नव्हती उचकी.
कशी थांबणार? अरे 2 महिने रसिकांनी तुझी किती आठवण काढली.
आली ती माझी आठवण काढणारी रसिका.
कोण? हा, रसिका नव, रसिका नव.
मग?
रसिक माय बाप.
अयो, तुझे आई वडील पण आले.
नमस्कार मारीन मी.
अहो, ऐकलात का?
तुम्ही काही बोलल्या का मिसेस?
नाही.
मग न बोलता ऐकायला मी काय जादूगार आहे का? अरे काय खेळता सगळे मिळून मला?
ही बंदूक का घेऊन फिरता सारखी?
का म्हणजे एखादी शिकार दृष्टीपेक्षा आली तर.
काय? काय?
दृष्टीपेक्षा.
कशा?
दृष्टीपेक्षा.
दृष्टिक्षेपात म्हणायचंय का?
बोललो, दृष्टीपेक्षा बोललो आम्ही. बाईसाठी काय?
फारच विनोदी आहात तुम्ही.
त्याच्या तुमचं लग्न झालंय?
नाही.
I love you.
Surat देखी है?
नहीं, एक ही बार अहमदाबाद गया था.
ही बंदूक का घेऊन फिरता सारखी?
का म्हणजे एखादी शिकार दृष्टीपेक्षा आली तर.
काय? काय?
दृष्टीपेक्षा.
कशा?
दृष्टीपेक्षा.
दृष्टिक्षेपात म्हणायचंय का?
बोललो, दृष्टीपेक्षा बोललो आम्ही. बाईसाठी काय?
फारच विनोदी आहात तुम्ही.
त्याच्या पाणी आणायला जाणार आहे चंद्रावर.
डायरेक्ट चंद्रावर?
हा मग.
मग रात्री जा ना.
का?
अरे, चंद्र रात्री उगवतो.
तुम्ही काय करता?
अंघोळ.
तुम्हाला काय येतं?
घाम.
कलेची आवड?
खूप खूप आवडते कलेची मला, म्हणजे कलेची फ्राय, कलेची मसाला.